बाजारीकरण आम्ही कधी केलं नाही. शिक्षक कॉलनीमध्ये दहा लाखाचं सभागृह दिलं, नारळ फोडायला सुद्धा मी गेलो नाही. त्या तिथले सगळे सोपं गेलं. अरे इतका मोठा प्रचंड ग्रंथ आहे. मी वीस वर्षापासून राजकारण करतो. सामाजिक कामामध्ये मी स्वर्गीय आलोरे गुरुजी यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. राजकारणामध्ये मी विकासरत्न मधुकररावजी चव्हाण साहेब यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी राजकारण करतो. असं कुणाला आठवतंय का बघा. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी बघून घेतोची भाषा कधी मधुकरराव चव्हाण साहेबांनी केली आहे? जे मतदान करत नाही त्यांना डोक्यामध्ये ठेवून आकस बुद्धीनं कधी त्यांच्यासोबत वागले? अजिबात नाही. तळागाळातल्या लोकांसोबत सहवास ठेवून, संबंध ठेवून ते नेतृत्व इतकं मोठं झालं. आणि मागच्या वीस वर्षामध्ये भले त्यांचा पक्ष माझा पक्ष वेगळा जरी असला तर आदर्श घ्यायला पक्षातच असावं लागतं असं अजिबात नाही. ज्या पद्धतीनं सर्वांसोबत सलोख्याची वागणूक ठेवतात, सर्वांसोबत बोलून चालून राहतात, तळागाळातली लोकांसोबत जितू उभा राहणं शक्यच नाही. आता फॉर्म भरलाय पण ते नॉमिनल फॉर्म भरलाय, आता तो उमेदवारी ठेवणार नाही, तो काढून घ्यायला. ही पण चर्चा थांबली ज्या दिवशी विड्रॉल संपून गेला, अर्ज माघारी घेण्याची मुदत संपली, त्यावेळेला ही पण चर्चा थांबली. आता तिसरी चर्चा आहे, दोन्ही उमेदवार एकच आहे, याला मतदान दिले काय, त्याला मतदान दिले काय. आणि हे म्हणणारे कोण आहे? जे महायुतीचा प्रचार करतात ते म्हणतात, अरे दादांनो आता उमेदवारी डिक्लेअर झाली आहे, प्रचार करा, तुमच्या उमेदवाराला मत मागा, कशासाठी मत दिलं पाहिजे ते सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मत कशामुळे नाही दिलं पाहिजे ते सांगा. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून तुम्हाला मत अजिबात मिळणार नाही. दोन्ही एकच आहे, याला मत दिलं काय, त्याला मत दिलं काय. अरे मग सोडा ना त्याला, मग माझा प्रचार करा, दोन्ही एकच आहेत ना, दोन्ही एकच आहेत. जर तुम्हाला असं वाटतं तर माझा प्रचार करा, माझ्या सोबत फिरा आणि मग लोकांना सांगा. राहता त्यांच्या तंबूमध्ये आणि जनतेला सांगता की दोन्ही एकच आहे, म्हणजे लोकांनी याला मतदान का करावं, हे दोन्ही एकच आहे. ज्या दिवसापासून माझी राजकीय सुरुवात झाली त्या दिवसापासून पंचवीस वर्षापासून दिपक दादा आणि माझा हा वैचारिक भेद आहे. राजकारणामध्ये कधीही एकही कुठली गोष्ट त्यांची आणि माझी पटली नाही आणि एकत्र आम्ही केली नाही. बाकी राहिला नात्याचा विषय, प्रत्येक ठिकाणी आहे, नातं नात्याच्या ठिकाणी आहे, विचार विचाराच्या ठिकाणी आहे, कार्य कार्याच्या ठिकाणी आहे. माझा पूर्ण राजकीय प्रवास हा शंभर टक्के मी विरोधक म्हणून जन्माला आलो आणि आजही त्याच पद्धतीनं मी जगतोय. कधीही दिपक दादा आणि माझा राजकीय प्रवास एकही दिवस एकत्र झाला नाही. त्यामुळे असं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करू नका. एवढ्याच ह्याच्यानं तुम्ही हिमतीनं त्यांचा प्रचार करताय तर तेवढ्याच हिमतीनं सांगा.
मत मागा, परंतु संभ्रम निर्माण करण्याचं काम करू नका. अंदूरची जनता फार सुज्ञ आहे. या अंदूरला सुदैवानं स्वर्गीय सीना आलोरे गुरुजी शेवटची निवडणूक आहे. मला वाटतं त्यांच्या वयाचे पंच्याहत्तर वर्ष तर अजून झाले नसतील. ते ज्या पक्षामधून उमेदवारी घेतली आहे त्यांनी, त्या पक्षाचा अजेंडा आहे की पंच्याहत्तर वर्ष राजकारणामध्ये राहू शकतात, काही गरज नाही शेवटची निवडणूक म्हणायची. आता तर तिसरी निवडणूक आहे तुमची आणि माझी पहिली आहे. होत राहतील इथून पुढे निवडणूक. म्हणजे रिटायरमेंट घ्यायच्या विचारात आहेत की काय? भावनिक गोष्टीवर आवाहन करून भुलणारं लोक आता राहिलं नाही. त्या गोष्टी डोक्यात ठेवून मतदान करणारं लोक आता राहिलं नाही. ज्या गोष्टी आहेत, ट्रेंड बदललाय. परत मी सांगतोय, आजची सगळी तरुण पिढी आहे, आजची तरुण पिढी बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला, काम करा नाही तर घरी बसा, ह्या विचारावरती चालणारी आजची तरुण पिढी. कदाचित याच्या अगोदर तुम्ही दोन, मी काय फार लहान नाही, तुमच्यापेक्षा तीन चार वर्षांनी लहान. मी पहिल्यांदा निवडणूक लढलो, माझाही हक्क आहे. ज्या दिवशी फॉर्म भरायला जायचं होतं मंदिरामध्ये मी गेलो होतो आणि तिथं होते त्यांनी आत सर्वांच्या समक्ष मी त्यांना उभा केला आणि त्यांच्या पाया पडलो, म्हटलं मला आशीर्वाद द्या, माझा अधिकार आहे तुम्हाला अधिक आशीर्वाद मागण्याचा. मोठे भाऊ बनवताना तुम्ही माझा अधिकार आहे, मला आशीर्वाद द्या, अधिकार मागण्याचा मला अधिकार आहे, काम करण्याची संधी तुम्ही द्यावी या पद्धतीचा माझा अधिकार आहे. लोकांना विचार करायला संधी द्या, मत करायला स्वातंत्र्य द्या, चुकीच्या मार्गाचा अवलंब करू नका. आणि या सगळ्या गोष्टी कधी करू शकतो माणूस? चुकीच्या गोष्टीचा अवलंब कधी करतो? ज्या वेळेला करण्यासारखं दुसरं काहीच राहिलेलं नसतं मग त्यावेळेला चालतं चालू होतंय. आता आजपासून, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आणि उद्या तर मग काय, अरे ते एवढे पैसे आले आमच्याकडे, एवढे पैसे आले, ठीक आहे ना दादा, पैसे आले, पैशावरती चालवा, पैशावरती लोक विकत घेता येत नाही. आपल्याला एक समाधान असते, याला पैसे दिले, याला पैसे दिले, इथं हे झालं, ते इथं झालं. अजूनही लोक सत्सद विवेक बुद्धीला स्मरूनच मतदान करतात. त्यामुळे कुठल्याही भूलथापांना, धमकीला न घाबरता मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतोय की याच्या सात तारखेला माझं चिन्ह आहे मशाल, मशालीच्या समोरचं बटन दाबून मला आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी.
ज्या दिवशीपासून मी उमेदवारी अर्ज भरलोय ज्या दिवशी प्रत्यक्ष प्रचार सुरू झाला त्या दिवसापासून चोवीस तास रामदादा चोवीस तास माझ्यासोबत फिरतात. कित्येक ठिकाणी त्यांनी सांगितले की ह्याच्या माध्यमातून कशा पद्धतीचं काम होईल याची जबाबदारी माझी आणि ही माझी खात्री आहे. बघा, ग्रामपंचायतला पंधरा वित्त आयोगाचा निधी येतो, राज्य शासनाचा कित्येक निधी जिल्हा परिषदेला येतो, केंद्र शासनाचा कित्येक निधी जिल्हा परिषदेला येतो. त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, सुविधा त्या ठिकाणी राबवल्या जातात ग्रामीण भागातल्या जनतेच्या विकासासाठी. अरे याचा अभ्यास असल्यावर काम करू शकतो ना माणूस. महिला विकासाचा आहे, बाल कल्याणचा आहे, आरोग्याचा आहे, शिक्षण आहे, रस्ते आहे, पाणी आहे, गटार आहे, शेती आहे, पशुसंवर्धन आहे, सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करते, सगळ्याच क्षेत्रामध्ये. परंतु त्या सगळ्या निधीचा पाठपुरावा करून आपल्या मतदारसंघामध्ये विकास करून आणण्याची तळमळ असणारा उमेदवार आपण सर्वांनी निवडावा अशा पद्धतीची मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. एका गोष्टीचा खुलासा या ठिकाणी आवर्जून करावा असं वाटतोय की काल एक बातमी आपण बघितली होती की महाविकास आघाडीच्या कुठल्याच बॅनरवरती, पोस्टरवरती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकररावजी चव्हाण साहेब यांचा फोटो नाही. मधुकररावजी चव्हाण साहेब यांनी राज्यस्तरावरती काँग्रेसचं प्रतिनिधित्व केलंय हे सगळ्यांना ज्ञात आहे, हे सांगण्याची काही गरज नाही. परंतु यावेळेला परिस्थिती अशी होती की त्यांच्याच घरातला त्यांचा नातू भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार पंचायत समितीला असल्यामुळं, त्या सगळ्या घरातल्या गोष्टी असल्यामुळं या वेळेला इकडं कुठला राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, परंतु लोकांमध्ये संभ्रम कशाला निर्माण करायचा हा सगळा विचार करून तो आम्ही फोटो इकडे घेतला नाही. त्यामुळे जनतेने बाकी कुठली गोष्ट डोक्यामध्ये ठेवावी आणि वेगळा संभ्रम निर्माण करावा अशा पद्धतीची कुठलीही गोष्ट नाही. मधुकररावजी चव्हाण साहेब हे ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, आजही त्याच पद्धतीने ते आमच्यासाठी ज्येष्ठ आहेत आणि श्रेष्ठ आहेत आणि आदरणीय आहेत. येणाऱ्या दोन दिवसामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील, वेगवेगळ्या अफवा तुमच्या समोर येतील. त्या पद्धतीचं निंदनीय आता कालची जी सभा झाली त्या सभेच्या नंतर खरं तर दहा गावातून लोक या ठिकाणी आले कालच्या सभेला, ओमदादाच्या सभेला. त्या सभेच्या नंतर ज्या पद्धतीचं कृत्य बघायला मिळालं, आम्ही त्याचं राजकारण करत नाही, आम्ही त्याचं राजकारण करत नाही, परंतु दहा गावातल्या जनतेमध्ये हे गेलं की अंदूरची सभा झाली आणि तिथं असणारी एक गाडी फोडली गेली. अरे ही वस्तुस्थिती आहे. अशा पद्धतीचं नीच राजकारण याच्या अगोदर कधीही अंदूरमध्ये घडलं नाही.
बॅनरचा विषय तर सोडून द्या, परंतु या सगळ्या गोष्टीची वृत्ती वाढायला नको, प्रवृत्ती वाढायला नको म्हणून आम्ही रितसर पोलीस स्टेशनला त्याचा अर्ज दिला आणि जनतेला ते सर्व माहिती असावं म्हणून ती एक पोस्ट बाळकृष्ण घोडके पाटलांनी सर्व ग्रुपवरती फॉरवर्ड केली. आदरणीय चव्हाण साहेबांच्या फोटो संदर्भात आता मी इथं जो खुलासा केलाय. दुसरी एक गोष्ट आहे, भारतीय जनता पार्टीच्या बॅन पॅम्पलेटवरती शिक्षण महर्षी स्वर्गीय सीना आदुरे गुरुजी यांचा फोटो आहे. तो कुठल्या आधारावरती आपण जोडलाय? ज्यांची अख्खी हयात शेवटच्या श्वासापर्यंत जे काँग्रेसमध्ये कार्य करत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या पॅम्पलेटवरती कुठला बेस आहे, कुठलं लॉजिक आहे याच्या पाठीमागं तो फोटो लावण्याचा? ज्यांचे वैचारिक वारसदार अजूनही काँग्रेसमध्ये आहेत, पूर्ण वेळ महाविकास आघाडीसाठी प्रचारासाठी ते काम करतायत. त्यामुळे हे लक्षात घ्या, समोरच्या लोकांकडून कशा कशा पद्धतीच्या गोष्टीचा वापर केला जातो, मनामध्ये हेतू ठेवून कुठल्या गोष्टीचा वापर केला जातो, ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन जनतेने सुज्ञ पद्धतीनं सत्सद विवेक बुद्धी जागी ठेवून आपण सर्वांनी येणाऱ्या सात तारखेला मला मशाल या चिन्हावरचं बटन दाबून बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं आणि आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी. मी आता ज्या ज्या गोष्टी बोललो त्या प्रत्येक गोष्टीला कटिबद्ध राहून पुढचे पाच वर्ष आपल्या सोबत राहून सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं वचन आदरणीय रामदासांच्या साक्षीने मी देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.